सत्तावीस अकरा दोन हजार चोवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते ऐंशी रुपये, भेंडी पस्तीस ते साठ रुपये, टोमॅटो पंधरा ते पस्तीस रुपये, वाटाणा पन्नास ते ऐंशी रुपये, घेवडा पंधरा ते पस्तीस रुपये, दोडका वीस ते चाळीस रुपये, मिरची पंधरा ते तीस रुपये, भोपळा दहा ते पंधरा रुपये, काकडी बारा ते बावीस रुपये, हिरवी काकडी बारा ते बावीस रुपये, फाफडा दहा ते तीस रुपये, कारले पंधरा ते पंचवीस रुपये, डांगर दहा ते वीस रुपये, फ्लावर दहा ते सतरा रुपये, कोबी पंधरा ते पंचवीस रुपये, वांगी पंधरा ते पस्तीस रुपये, ढोबळी पंधरा ते पस्तीस रुपये, तोंडली दहा ते पंचवीस रुपये, शेवगा एकशे सत्तर ते दोनशे ऐंशी रुपये, घोसाळे दहा ते पंचवीस रुपये, कोथिंबीर पाच ते दहा रुपये जोडी, मेथी पाच ते दहा रुपये जोडी, शेपू सात ते बारा रुपये जोडी, पुदिना चार ते नऊ रुपये जोडी, बीन्स वीस ते पस्तीस रुपये, भुईमुग शेंग पन्नास ते सत्तर रुपये, गाजर वीस ते चाळीस रुपये, बीट वीस ते पस्तीस रुपये, ढेमसे दहा ते पंचवीस रुपये, आले वीस ते चाळीस रुपये, भरीत वांगे पंधरा ते पस्तीस रुपये, जळगाव वांगे दहा ते पंचवीस रुपये, पालक पाच ते दहा रुपये जोडी, कांदापात दहा ते वीस रुपये जोडी, स्वीटकॉर्न बारा ते बावीस रुपये, कलिंगड दहा ते बावीस रुपये, खरबूज दहा ते पंचवीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.